महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गुरु शिष्य जयंतीच्या सातपूर अध्यक्षपदी प्रवीण नागरे तर कार्याध्यक्षपदी नीलिमा जेजुरकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. समितीच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सर्व पक्षीय व सर्व समावेशक अशी ही निवड प्रक्रिया करण्यात आली. दरम्यान उपाध्यक्षपदी बाळासाहेब भोजने व जान्हवी तांबे, सरचिटणीसपदी काळूजी काळे, चिटणीसपदी सोनाली भंदुरे, सचिवपदी अश्विनी भंदुरे व प्रमुख प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीमध्ये प्रमुख मान्यवर म्हणून माजी नगरसेवक योगेश शेवरे, शिवजन्मोत्सव अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष आबा गांगुर्डे, बाळा निगळ, मुन्ना तुपे, गौरव जाधव, देवा जाधव, जुनेद शेख, योगेश गांगुर्डे, जी एस सावळे, भाऊसाहेब बोराडे, निलेश बोडके, किरण गुंबाडे, वैभव घुवे, अनिल बावले, पंकज नागरे, विकी काळे, हिरामन रोकडे, विकास सोनवणे, भागवत देवरे, रवी देवरे, राज धात्रक, रवी महाजन, स्वप्ना माळी, देवेंद्र निकम, जगन्नाथ भरीत आदी उपस्थित होते. यावेळी प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र साळी, भरत जाधव, हेमंत शिरसाट, अर्चना थोरात, पोपटराव जेजूरकर, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, गोकुळ तिडके, मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, सुरेश मोरे, तुषार भंदुरे, शिवाजी काळे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे आदींसह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम. मागील अठरा वर्षापासून या सातपूर परिसरात गुरु शिष्य जयंतीची जी परंपरा आहे ती अशीच अखंडित चालू राहण्यासाठी या वर्षीच्या कोर कमिटी सदस्यांनी मला अध्यक्षपदी माझी नेमणूक केली. त्याबद्दल प्रथमतः मी कोर कमिटीच्या सर्व सदस्यांचं मनापासून आभारी आहे. एवढी मोठी जबाबदारी या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यावरती दिली. मागील पाच सहा वर्षापासून मी या कोर कमिटीचा सदस्य असल्या कारणाने, सक्रिय सदस्य असल्या कारणाने ही जबाबदारी त्यांनी सर्वांनी विश्वासाने माझ्यावर दिली आहे. नक्कीच गुरु शिष्य जयंतीची ही परंपरा अशीच पुढे चालू राहण्यासाठी आणि या वर्षीचा ज्योती जन्मोत्सव सातपूर शहरामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यासाठी मी आणि माझी सर्व पदाधिकारी टीम यावर्षी नक्कीच चांगला प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी कोर कमिटी सदस्य असतील, सातपूर विभागातील सर्व सन्माननीय राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्वच मान्यवर असतील, त्याचबरोबर गुरु शिष्य संयुक्त जयंतीचे जे सभासद आहेत त्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात या ठिकाणी साजरा करणार आहोत.
मला एक गोष्ट सांगायला आवड आवडेल की नाशिक शहरामध्ये ज्या चार पाच विभागांमध्ये जे जयंती महोत्सव साजरे होत असतात, मग ती शिवजयंती असेल, महात्मा फुलेंची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, सातपूर एकमेव असा विभाग आहे की तीनही महापुरुषांच्या जयंत्या या सर्वात चांगल्या रीतीने या आपल्या सातपूर विभागामध्ये साजऱ्या होत असतात. आपल्या शिवजन्मोत्सवाचंही नाव संपूर्ण महाराष्ट्रात निघतं. भीमजन्मोत्सव अत्यंत उत्साहात आपल्या सातपूर शहरामध्ये हा साजरा होत असतो आणि त्याचप्रमाणे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे सर्व पाईक या ठिकाणी गुरु शिष्य संयुक्त जयंतीच्या माध्यमातून ज्योती जन्मोत्सव हा अत्यंत उत्साहात या ठिकाणी साजरा करत असतात. नक्कीच यावर्षी मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिली निलिमाताईंना उपा कार्याध्यक्ष, त्याचबरोबर उपाध्यक्षपदी बाळासाहेबजी भोस भोजने असतील, सौ जान्हवीताई तांबे असतील, सरचिटणीस म्हणून काळूकाका काळे असतील, सचिव आमच्या सोनालीताई बंधुरे, त्याचबरोबर सहचिटणीस म्हणून अश्विनजी महाजन व प्रसिद्धी प्रमुख म्हणून तुषारजी ढेपले या सर्वांची नियुक्ती कोर कमिटीच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी केली. मी आमच्या कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
सौ निलिमा पोपटराव जेजुरकर महात्मा फुले जयंतीनिमित्त कार्याध्यक्ष केल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. काल महिला दिनानिमित्त आमच्या सगळ्या महिलांना मान दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. जय ज्योती, जय क्रांती.
आज दोन हजार पंचवीसच्या गुरु शिष्य जयंतीच्या अध्यक्षपदी आमचे मित्रबंधू प्रवीणजी नागरे, तसेच आमच्या वहिनी निलिमाताई पोपटराव जेजूरकर, तसेच उपाध्यक्षपदी सौ जान्हवीताई तांबे, तसेच उपाध्यक्षपदी श्री बाळासाहेब भोजने, तसेच सरचिटणीस पदी श्री काळूमामा काळे, तसेच चिटणीसपदी सौ सोनाली तुषार बंधुरे, तसेच सचिवपदी अश्विन शंकर महाजन आणि प्रसिद्ध प्रमुखपदी आमचे मित्र तुषार ढेपले यांची नियुक्ती झाली. तरी पण मी आजच्या झालेल्या नियुक्त्यांच्या आम्ही सर्वांच्या तर्फे त्यांना खूप खूप त्यांचं स्वागत करतो आणि सर्व शिवजन्मोत्सव समितीचे जशी जसा कार्यक्रम होतो तसंच याप्रमाणे पण गुरुशिष्य जयंतीचा यावेळेस जो मोठा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी गुरु शिष्य जयंतीच्या निमित्ताने आमचे जुने सहकारी व आमचे जिवलग मित्र प्रवीणजी नागरे यांच्या अध्यक्षपदी निवड झाली. उपाध्यक्षपदी कार्याध्यक्षपदी जेजुरकर वहिनींची निवड झाली. उपाध्यक्षपदी भोजने साहेब असतील, जान्हवी वहिनी असतील, तुषा भंदरे वहिनी असतील, काळे काका असतील, त्याचप्रमाणे अश्विन, तुषार या सर्वांची नेमणूक झाली. मी सर्वप्रथम सातपूर शिवजन्मोत्सव वतीने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो व आपल्या हातून नेहमीच मोठे कार्य घडत राहो आणि जी सातपूरची जी प्रथा संपूर्ण नाशिक जिल्ह्यालाच आहे, सातपूरकरांनी जो पायंडा दिलेला आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांचे विचार आपण डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात रुजवले पाहिजे. याकरता जो काही आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो, हा पायंडा गुरु शिष्य जयंतीच्या निमित्ताने परत संपूर्ण महाराष्ट्राला कळेल का सातपूरकर वेगळं काहीतरी आकर्षण आपल्याला देत असतात. मी गुरु शिष्य जयंतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो व त्यांना पुढच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
सर्व स्त्रिया शिक्षित राह झाल्या, अशिक्षित कोणी आता दिसत पण नाही आणि राहिलेले पण नाही. त्यामुळे जगातील सर्व घडामोडी असतील, काही घटना असतील, या सगळ्यां सगळ्यांच्या याच्यामध्ये त्यांना लढण्याची एक प्रेरणा मिळाली आहे. सगळ्यांना शिक्षणाचे महत्त्व हे समजलेले आहे. असे जे महान कार्य आपले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केले, असे त्यांचे महान कार्य सगळ्यांच्या स्मरणात राहावे आणि त्यांनी जो स्त्रियांना मान दिलेला आहे, ह्या ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या स्मरणात राहाव्या यासाठी आता काही वर्षांपासून गुरु शिष्य जयंती ही साजरी केली जाते, हा उत्सव साजरा केला जातो. तर तसेच या दोन हजार पंचवीसच्या गुरु शिष्य जयंतीच्या उत्साह उत्साहासाठी कार्यकारिणीमध्ये या समितीने जे उपाध्यक्षपद मला दिले त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
अतिशय स्तुत्य कार्यक्रम हा आहे. अनेक ठिकाणी अनेक जयंत्या साजऱ्या होतात, मात्र आपल्या सातपूरमध्ये एक वेगळा पायंडा या सगळ्या कोर कमिटीने, सगळ्या ज्येष्ठ लोकांनी, शिवजन्मोत्सव समितीचे अनेक सगळे पदाधिकारी यांनी जो पाडला आहे, तो अतिशय उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम आपण सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून, सर्वांच्या योगदानाने, सर्वांच्या सहकार्याने अतिशय मोठा पार पाडू अशी एक शुभेच्छा.
सर्वप्रथम आज आपण गुरु शिष्य जयंती किंवा ज्योती जन्मोत्सव या दोन हजार पंचवीसच्या कार्यकारिणी समितीची निवड करण्यासाठी सर्व इथे आलो. आज गुरु शिष्य जयंती ज्योती जन्मोत्सवाच्या दोन हजार पंचवीसची कार्यकारिणी जाहीर झाली, त्यासाठी आपण सर्व इथे आलात म्हणून आपल्या सर्वांचे आभार. या कार्यक्रमाप्रसंगी येथे योगेशजी शेवरे.
आज या ठिकाणी ज्योती जन्मोत्सवच्या निमित्ताने सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले व एकमुखाने या ठिकाणी अध्यक्ष म्हणून इंजिनियर प्रवीण नागरे, तसेच कार्याध्यक्ष म्हणून जेजूरकर ता वहिनी, आमचे भोजने काका, तसेच सर्वच तांबेताई, सर्वच यांची निवड झाली. मी सर्वप्रथम सर्वांचे अभिनंदन करतो आणि या वर्षी विशेष करून ज्यांच्या जयंती उत्सवासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो आणि या आजच्या तरुण पिढीला माहीत नसेल की महात्मा फुले हे फार मोठे इंजिनियर होते आणि योगायोगाने या वर्षी देखील अध्यक्ष आपले इंजिनियर प्रवीण नागरे झाले आहेत. तर या सर्वांना घेऊन आम्ही सर्व सोबत आहोतच, पण सातपूरने एक चांगला पायंडा पाडलेला आहे की सर्व जाती धर्माला घेऊन सर्व पक्षांना एकत्र करून सातपूर विभागात शिवजन्मोत्सव असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव असेल, गुरु शिष्य जयंती उत्सव असेल, अतिशय खेळीमेळीत पार पडतो. आणि या पदाधिकाऱ्यांना जो सर्वांनी विश्वास टाकला आहे, आम्ही सर्वजण या ठिकाणी यांना शुभेच्छा देतो व हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी यांच्या सोबतच आम्ही सर्व प्रयत्नशील राहू व अतिशय दिमाखदार सोहळा या ठिकाणी यावर्षी पार पडेल असं मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो व सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.